साधारण 15 एक दिवसापूर्वी महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री आणि या विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्यावर अत्यंत घाणेरडे असे आरोप केले होते. साईबाबांच्या नावाचा जप करताना उठता बसता त्यांचं नामस्मरण करत असताना अशा पद्धतीचं असभ्य, असत्य आणि खोटे आरोप करणं साईबाबांच्या भक्ताला किंवा प्रत्यक्ष साईबाबांना किती आवडेल याचासुद्धा विचार न करता दीपकभाई केसरकर यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे ज्यावेळेला Sawantwadi मध्ये आले आणि भर 1 वाजता रखरखत्या उन्हामध्ये हजारोच्या संख्येने सावंतवाडीकर उपस्थित राहिलेले पाहिल्यानंतर आणि त्या मीटिंगमध्ये माननीय उद्धवजी ठाकरेंनी आपले राजकीय विचार मांडल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दीपकभाईंनी जी इथे भ्रष्टाचाराच्या संदर्भातले आरोप केले शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यावर, म्हणे मी 1 कोटी रुपये देऊन मंत्रिपद घेतलं. तसं पाहिलं तर सध्या नगरसेवकाची किंमतसुद्धा 1 कोटीपेक्षा जास्त आहे तिकीट याच्या वेळेला, काय जण आमच्याकडे नाही आहे. परंतु ज्या शिवसेना पक्षप्रमुखांनी दीपकभाई केसरकरांना पहिल्या टर्ममध्येच मंत्री केलं, पालकमंत्री केलं, नियोजन, वित्त सारखी महत्त्वाची खाती दिली, त्या दीपकभाईंनी अशा पद्धतीने खाल्ल्या ताटात घाण करण्याची वृत्ती दाखवावी हे दुर्दैव आहे. दीपकभाई केसरकर यांनी 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्या टप्प्यावर आम्हाला, मी उमेदवार म्हणून मला पाठिंबा दिला, शिवसेनेला पाठिंबा दिला, कारण त्यांना त्यावेळेला माहिती होतं की कोणत्या परिस्थितीत यामध्ये यावेळेला खासदार शिवसेना, त्यावेळेला आमची शिवसेना भाजप आघाडी होती, युती होती, याच पक्षाचा येईल, त्यामुळे आपली पुढची काय धडगत दिसत नाही, पण भविष्यकाळातली आपली सोय करून ठेवण्यासाठी दहशतवादाचा बागुलबुवा केला आणि त्यांनी शिवसेना पक्षाचे किंवा तत्कालीन शिवसेना भाजप पक्षाचे लोकसभेचे उमेदवार म्हणून मला पाठिंबा जाहीर केला. परंतु वैशिष्ट्य एक आहे, संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये ते डायरेक्ट कधी सहभागी झाले नाही. गोव्याच्या हॉटेलमध्ये बसून प्रेस कॉन्फरन्स घेणं किंवा प्रेस नोट रिलीज करणं या पलीकडे त्यांनी थेट प्रचारामध्ये किंवा थेट पत्रकार परिषदेमध्ये आपली बाजू कधीच मांडली नाही. पण तरी ठीक आहे, त्यावेळेला त्यांची झालेली मदत त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त केलेले आहेत आणि करूसुद्धा, आम्ही ते विसरणार नाही. आमची वृत्ती कृतज्ञपणाची नाही आहे. ज्याने ज्याने उपकार केलेले आहे त्या उपकाराचं स्मरण ठेवून पुढे चालणं हे आमचं बाळासाहेबांनी शिकवलेली दिलेली आम्हाला शिकवण आहे. पण त्यावेळेला सुद्धा गोव्याच्या हॉटेलमध्ये तो काय विनायक राऊत ह्या शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा देताना जे काय बोलणं झालं, जे काय देणं घेणं झालं, हे आता आम्ही नाही काढणार, कारण आमची ती वृत्ती नाही आहे. पण दुर्दैवाने सांगावं लागतं, कोणी आणलं, कुठे गेलं, कुठे दिलं, काय दिलं, किती दिलं. त्यामुळे खूप मोठं मी सज्जन आहे असं समजून ते बोलत असतील तर त्यांना मला सांगायला पाहिजे की 2019च्या नंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आर्थिक स्थिती खालावली किंवा नाही आहे, जमिनी विक्री करायच्या होत्या त्या सगळ्या विकून झाल्या, कारण त्याचं एकमेव प्रत्येक वेळेला कारण असं, ही प्रॉपर्टी विकली, ती प्रॉपर्टी विकली, कधी कधी साक्षीला रुपेश रावळना पण घेऊन जायचे सही करायला, तर त्या सगळ्या प्रॉपर्टी विकून कदाचित झाल्या. पण अद्यापही मी पाहतोय बऱ्याच अजून त्यांच्या आहेत बाकी, टॉकीज आहे, इतर ठिकाणी जमीन आहे, तिकडे आंबोलीला जमीन आहे, प्रत्यक्ष पाहिली पण काही जण म्हणतात काही जण, पण त्यावेळेला सुद्धा त्यांना आर्थिक मदतीसाठी ज्या वेळेला त्यांनी माननीय उद्धव साहेबांकडे विनंती केली त्यावेळेला उद्धव साहेबांनी क्षणाचा विचार न करता मंत्री असलेल्या दीपकभाईंना पक्षाकडून आर्थिक सहकार्य केलं गेलेलं आहे. आता ते किती ते मी इथे नाही सांगणार, पण नाही केलं हे त्यांनी सांगावं साईबाबांची शपथ घेऊन.
आणि नंतर ते सुद्धा आता द्या, नंतर मी तुम्हाला जसजसे मिळतील तसे, जसजसे कमवेन तसतसे परत करेन, अशा त्या धर्तीवर होते. आम्ही आमची आत्ता पायरी अद्यापही सोडलेली नाही, पण त्यांनी जर सोडायला सुरुवात केली तर पर्याय आमचा राहणार नाही. आणि मग केवळ पडत्या काळातच नव्हे तर समर्थन म्हणजे दहशतवादीचा बिमोड करायला मी बाहेर पडलो असं सांगत असताना सुद्धा जे काय मदत घेतलेल्या गोव्याच्या हॉटेलमध्ये ते सुद्धा सांगावं लागेल.
साहेब, दुसरं एक की एकनाथ शिंदेकडे पक्षाचे 50 लाख रुपये होते, 50 कोटी होते माहिती, पण ते पैसे ते पत्र लिहून तुम्ही मागून घेतले त्यांच्याकडून. मग केसरकरांनी तुम्ही पक्षनिधी केसरकरांना दिलेला होता, तो काही अंशी राहिलेला आहे तुमचा, थोडेसेच पैसे दिले म्हणता, मग केसरकरांना पत्र लिहून ते पैसे मागणार का तुम्ही?
नाही, एकदा बघा, एखाद्याला मदत केली तर ती मदत पठाणी पद्धतीने वसूल करणं हे आमच्या स्वभावामध्ये न बसणार आहे आणि उद्धव साहेबांना सुद्धा ते आवडणार नाही. ठीक आहे, दिली, साईबाबांच्या नावावर दिलेले लकलाभो जेवढं पचेल तेवढं त्यांनी खावं.
मग आता सोडले पैसे?
नक्कीच.
भाई, दीपक केसरकर म्हणतात उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळी आपलं मंत्रिपद पैसे न दिल्यामुळे गेलं, कारण आदित्य ठाकरेंचं म्हणणं होतं की दीपक केसरकरांसारखं कॅपेबल माणूस कोकणातून कोण नाही, अशा वेळी पैशासाठी मंत्रिपद कापलं असं ते दाखवतात.
बघा, उद्धवजी ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये जे मंत्री सहभागी झाले होते ते 3 पक्षाचे होते आणि त्यावेळेला एखादे 5 वर्षासाठी एखाद्याला संधी दिली, दुसऱ्या 5 वर्षाला दुसऱ्याला संधी द्यायची असते, त्याप्रमाणे त्यांनी उदय सामंतांना संधी दिली. पण ह्या गुळाच्या ढेपीला चिकटून बसायची सवय एकदा झाली की त्यांना ते सोडवत नाही आणि त्यासाठी त्यांनी बेईमानी करून शिवसेना पक्षातून निघून गेले.
तुम्ही म्हणताय की 1 कोटी रुपये त्यांनी जे दिले असतील ते पक्षाचा निधीतला दिला असेल असं म्हणताय, परंतु ते पूर्वीसुद्धा म्हटलं त्यांनी, म्हणजे हे आताच त्यांनी म्हटलेलं नाही आहे की मी शिवसेनेने मला पैसे मागितले म्हणजे पक्षाकडून आणि मला मंत्रिपद असेल आमदारकीसुद्धा दिली. एकंदरीत तुम्ही आता म्हणताय पक्ष पैसे घेतात, नगरसेवकाला तुम्ही म्हणतात 1 कोटीचा रेट आहे, तर जनतेमध्ये असं की कोकणातले सगळेच आतापर्यंत नारायण राणे असतील, केसरकर शिवसेनेविरोधात बोलतायत. मग आता यापुढचे जे शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक आहेत, आता तुम्ही आहात, तुम्हाला कधी मंत्रिपद किंवा कुठचं दिलं नाही, वैभव नाईक असतील, अनेक लोक आहेत, मग लोकांच्या शिवसैनिकात ते अधिक कन्फ्युज आहे की जे लोक टीका करतायत, बाहेर जात आहेत, त्यांनाच तुम्ही बरं म्हणताय. याच दीपक केसरकर तुम्ही म्हटलं होतं चांगले आहेत, त्यामुळे लोकही चांगलं म्हणून गेले. मग आता शिवसेनेची काय भूमिका राहणार आहे यापुढे?
नाही, हिंमत असेल तर दीपक केसरकरांनी आमदारकीच्या सीटसाठी पैसे दिले असं जर हिंमत असेल तर त्याने उपरलकराच्या पायावर हात ठेवून सांगावं. उलट त्यावेळेला सुद्धा इथे या विधानसभा मतदारसंघामध्ये शैलेश परब यांनीसुद्धा ज्या पद्धतीने कामाला सुरुवात केली होती आणि त्यांना कळलं की आपलं आता मग दुकान संपलं, त्यावेळेला त्यांनी उडी मारली शिवसेनेमध्ये आणि मग शैलेश परबांच्या घरी जाऊन तुमच्यामुळे मला बाहेर मिळते, तुमच्यामुळे मिळते असं सांगायचं जे नाटक केलं होतं. त्यामुळे एकदा बाडगा जो कोडगा होतो त्या कोडगेपणाची हद्द कोणी ओलांडू नये हेच आम्हाला सांगायचं आहे.
साहेब, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना राज्यसभेची खासदारकी देण्यात आली नाही, अशी एक चर्चा आहे की त्यांना सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून तुमच्या विरोधात त्यांना उतरणं आहे. किती तुम्हाला त्यांचे आव्हान वाटतं?
बघा, नारायण राणे यांना म्हणजे माजी केंद्रीय मंत्री नाही, सध्या अजून आहेत ते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरायचं असेल आणि पराभूत व्हायचं असेल तर माझ्या पूर्णपणे शुभेच्छा आहेत त्यांना.
आहेत केंद्रीय
पण त्यांनी उतरावं, आग्रहाची त्यांना विनंती आहे, उतरावं.
केसरकर त्यांची प्रचाराची जबाबदारी घेणार नाही.
हां,
केसरकर त्यांच्या प्रचाराची जबाबदारी घेणार मग सिंधुदुर्ग.
नाही, केसरकरांची सवय अशी आहे ती कोणाच्या तरी नेहमी घोड्यावर आरूढ होतात आणि आपला घोडा दामटायचा प्रयत्न करतात, स्वतः नाही. हिंमत असेल तर स्वतः त्यांनी पण उभं राहावं.
किरण सामंतांनी पण नारायण राणेंचे काल आशीर्वाद घेतल्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत रत्नागिरीमध्ये.
बघा, आपल्या Malvan भाषेमध्ये एक म्हण आहे, काळकायक नाही होतो घो आणि येताळाक नाही होती बायल, तसे ते आहे.
पण किरण सामंत जर शिवसेनेतून म्हणजे शिंदे शिवसेनेतून उभे राहिले तर तुम्हाला कडवं आव्हान आहे असं म्हटलं जातंय, काय नेमकं?
राहावं की त्यांनी राहावं, राहावं, तोंड दाखवायला जागा मिळणार नाही अशा पद्धतीचं लोक मतांचा निच्चांक करतील, राहावं त्यांनी. त्यामुळे आम्ही कोणाला, कोण आमच्यासमोर येतो मग आम्ही घाबरून गेलेलो नाही. आमचा विश्वास आमच्या कार्यकर्त्यांवर आहे, तुमच्यासारख्या मार्गदर्शक मित्रांवर आहे आणि मतदारांवर आहे. आम्हाला बाकी पैसा नाही आमच्याकडे, पण नक्कीच आशीर्वाद आमच्याकडे आहे.
केसरकर आज हे काल विधान केलं, मी लोकसभेला राहणार नाही, म्हणजे मला आग्रह होतोय असं त्यांचं एकंदरीत विधान आहे. आणि म्हणून मला आता विधान इथे अपप्रवृत्ती, पुन्हा त्यांनी अपप्रवृत्तीचा विषय सुरू केला आहे. दहशतवाद अपप्रवृत्ती म्हणतायत, इथे येऊ घातली आहे या मतदारसंघात. तुम्ही एक खासदार म्हणून ते लोकसभेला त्यांना म्हणतात की मला इच्छा नाही, पण लोक आग्रह करतात, मी का जाऊ, अशी केसरकरांची आहे. मग केसरकरांना जर शिवसेनेतून त्यांना तिकीट दिली गेली सेना भाजप युतीतून तर तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
मला अजिबात वाईट वाटणार नाही. त्यांना लोकसभेची उमेदवारी त्यांना हवी असेल तर पदराआडून असं बांध सोडण्यापेक्षा हिंमत असेल तर पक्षाकडे तुम्ही मागा.
उमेदवारी पक्षाकडे मागा ना. पण 2 दिवसापूर्वीच या Sawantwadi भागामध्ये दीपकभाई आता बस झालं तुमचं राजकारण, पुन्हा तुम्ही आता येऊ नका, असे सुद्धा बॅनर लागले. ते एकदा त्यांनी चष्मा, डबल चष्मा लावून वाचावा. आता उमेदवार अद्यापही विधानसभेचे आम्ही कोणी पाहिलेलेच नाहीत, म्हणजे खरं सांगतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता सध्या लोकसभेची चर्चा आहे. पण एक मात्र या मतदारसंघामध्ये शैलेश परब असतील, बाळासाहेब गावडे असतील, आमचे रुपेश राऊळ असतील, चंद्रकांत कासार असतील, बाबुराव धुरी असतील, ज्या टीमवर्कने काम करतायत.
नावं भरपूर घेतलीत पण
म्हणजे आम्हाला असं वाटलं की तुम्ही अशी नावं, आम्हाला असं वाटलं की अशी नावं घेता की सगळे खुश झाले.
दोन नावं घेतली असती.
नाही नाही, मला ज्या टीमवर्कने काम करतायत, ते खरंच कौतुकास्पद आहे.
शैलेश परब आणि बाळा गावडे दोन नावं घेतली असती तर आम्ही काहीतरी समजू शकलो असतो.
साहेब, विशेष अधिवेशन, साहेब आज विशेष अधिवेशन आहे मराठा आरक्षण, काय निर्णय, काय अपेक्षा वाटते?
हो बघा, मराठा आरक्षणाच्या विषयावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा समाजाचं आणि मनोज जरांगे पाटलांची दिशाभूल करतायत, त्यांना फसवण्याचं काम करतायत. कोणत्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं झालं तर सकल मराठाला सरसकट आरक्षण देण्याची आवश्यकता आहे आणि ती देत असताना 50%पेक्षा जास्त पर्सेंटेज वाढणार आहेत आणि ते आरक्षण देताना OBC असेल किंवा इतर कोणत्याही प्रवर्गाला त्याच्या आरक्षणाला बिलकुल धक्का न लावता विशेष आरक्षण देण्याची आवश्यकता आहे. आणि ते द्यायचं झालं तर महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ठराव पास करून देशाच्या लोकसभेमध्ये तशा पद्धतीचं विधेयक आणावं लागेल आणि त्या विधेयकाच्या नंतर विशेष आरक्षण देण्याचा कायदा करावा लागेल आणि केलेलं आरक्षण नव्या सूचीमध्ये त्याचा अंतर्भूत करावा लागेल, तर नि तरच सकल मराठा समाजाला आरक्षण मिळेल.